हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम मुरुड नगरीतील समाजकार्य करणारे पवन नाडे यांचे व्हिडिओ पाठवल्याबद्दल मी आभार मानतो. आपल्याला थंबनेलवरून समजले असेल मुरुड नगरीतील बसस्थानकाची अवस्था कशी आहे. हे आहे लातूर जिल्ह्यातील मुरुड हे गाव. आपण बघू शकता बसस्थानकाची अवस्था कशी आहे, प्रवाशांचे कसे हाल होतात हे आपण बघू शकता. बसस्थानकाला जणू काय तळ्याचे स्वरूप आलेले आहे. या बसस्थानकासाठी दोन वेळेस लाखो रुपयांचा खर्च केला आहे, पण पाणी जाण्यासाठी नालीच केलेली नाही. दोन्ही बाजूला नाली जर केली तर पाणी बसस्टँडच्या पाठीमागील तलावामध्ये जाऊ शकते. आपण बघू शकता प्रवासीही पाण्याच्या डोहात उभारलेले आहेत. पावसामुळे पाऊल ठेवायला जागा नाही. बस चालकालाही समजत नाही गाडी कुठे उभी करावी, गैरसोय होते. बसस्थानक मुरुड येथे दिवसभरामध्ये 300-400 गाड्यांचा ये जा असतो. येथील मुरुडच्या आसपासचे शेजारील 40 गावातील नागरिक येथून प्रवासाची ये जा करतात. मुरुड येथील बाजारपेठ मोठी असल्यामुळे प्रवाशांची ये जा भरपूर प्रमाणात असते. आसपासच्या खेड्यातील विद्यार्थी हे मुरुड येथील शाळेला येतात. आपण बघू शकता प्रवासी कसे उभारलेले आहेत, पाण्यातून कसे उड्या मारत चालतायत महिला. ही गैरसोय प्रत्येक वर्षी होते, तरीही याचे नियोजन केले जात नाही. हा व्हिडिओ जरूर शेअर करा.